या ठिकाणी सर्वांना नमस्कार. पहा, सन 2025मध्ये राष्ट्रपुरुष थोर व्यक्ती यांच्या जयंती व राष्ट्रीय दिन साजरा करण्याबाबतचा अत्यंत महत्त्वाचं परिपत्रक 18 फेब्रुवारी 2025ला प्रसिद्ध झालेलं आहे. काय आहे परिपत्रक ते पाहूया. पहा, सन 2025मध्ये राष्ट्रपुरुष थोर व्यक्ती यांची जयंती व राष्ट्रीय दिनाचे कार्यक्रम सोबत जोडलेल्या परिशिष्टानुसार मंत्रालयात व सर्व शासकीय, निमशासकीय कार्यालयात साजरे करण्यात यावेत. पहा, परिशिष्टात दर्शवलेले कार्यक्रम सार्वजनिक सुट्टी, साप्ताहिक सुट्टी, शनिवार व रविवार आणि स्थानिक सुट्टीच्या दिवशी येत असतील आणि या संदर्भात केंद्र शासनाने कार्यक्रमात बदल सुचवल्यास त्याप्रमाणे साजरे करण्यात यावेत, अन्यथा ते कार्यक्रम त्याच दिवशी साजरे करण्यात यावेत. पहा, म्हणजे जे कार्यक्रम आहेत वर्षभरातले, ते कार्यक्रम त्याच दिवशी साजरे करण्याबाबतचा हा महत्त्वपूर्ण परिपत्रक या ठिकाणी निर्गमित करण्यात आलेला आहे. पहा, विभागीय आयुक्त, जिल्हाधिकारी आणि त्यांच्या विभागातील जिल्ह्यातील सर्व शासकीय, निमशासकीय कार्यालयात सदर कार्यक्रम आयोजित करण्याबाबत आवश्यक त्या सूचना निर्गमित करून त्याच्या अंमलबजावणीबाबत योग्य ती कारवाई करावी. सदर शासन परिपत्रक महाराष्ट्र शासनाच्या www.maharashtra.government.in या संकेतस्थळावर उपलब्ध असून त्याचा संकेतांक त्या ठिकाणी दिलेला आहे. म्हणजेच कोणते त्या ठिकाणी थोर पुरुष असेल किंवा व्यक्ती आहेत, त्यांच्या जयंत किंवा राष्ट्रीय सणानिमित्त आपल्याला कार्यक्रम घ्यायचे, त्याची यादी आपण यामध्ये पाहणार आहोत. पहा, पहिले आहे सावित्रीबाई फुले यांची जयंती, जिजाऊ मासाहेब यांची जयंती, त्यानंतर स्वामी विवेकानंदांची जयंती, नेताजी सुभाषचंद्र बोस यांची जयंती, बाळासाहेब ठाकरे यांची जयंती, संत रविदास महाराज जयंती, संत सेवालाल महाराज जयंती, छत्रपती शिवाजी महाराज जयंती 19 फेब्रुवारी 2025. त्यानंतर बाळशास्त्री जांभेकर यांची जयंती 20 फेब्रुवारी 2025ला, म्हणजे गुरुवारी. त्यानंतर संत गाडगे बाबा जयंती 23 फेब्रुवारी 2025ला, यशवंतराव चव्हाण यांची जयंती 12 मार्च 2025, शहीद दिन 23 मार्च 2025. त्यानंतर महात्मा ज्योतिबा फुले यांची जयंती 11 एप्रिल 2025, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती 14 एप्रिल 2025, राष्ट्रसंत तुकडोजी महाराज यांची जयंती 30 एप्रिल 2025, महात्मा बसवेश्वर यांची जयंती 30 एप्रिल 2025. त्यानंतर छत्रपती संभाजी महाराज यांची जयंती 14 मे 2025, दहशतवाद व हिंसाचार विरोधी दिवस 21 मे 2025. त्यानंतर स्वातंत्र्यवीर सावरकर जयंती 28 मे 2025, महाराणा प्रतापसिंग जयंती 29 मे 2025, अहिल्यादेवी होळकर जयंती 31 मे 2025, राजर्षी शाहू महाराज जयंती 26 जून 2025, वसंतराव नाईक जयंती 1 जुलै 2025, लोकमान्य बाळ गंगाधर टिळक यांची जयंती 23 जुलै 2025, साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांची जयंती 1 ऑगस्ट 2025, क्रांतिसिंह नाना पाटील यांची जयंती 3 ऑगस्ट 2025, सद्भावना दिवस 20 ऑगस्ट 2025, राजे उमाजी नाईक जयंती 7 सप्टेंबर 2025, केशव सीताराम ठाकरे उर्फ प्रबोधनकार ठाकरे जयंती 17 सप्टेंबर 2025, पंडित दीनदयाळ उपाध्याय जयंती अंत्योदय दिवस 25 सप्टेंबर 2025, महात्मा गांधी जयंती 2 ऑक्टोबर 2025, लाल बहादूर शास्त्री जयंती 2 ऑक्टोबर 2025, महर्षी वाल्मिक जयंती अश्विन पौर्णिमा या तिथीनुसार 7 ऑक्टोबर 2025, डॉक्टर APJ Abdul Kalam जयंती 15 ऑक्टोबर 2025, त्यानंतर इंदिरा गांधी पुण्यतिथी व राष्ट्रीय संकल्प दिवस 31 ऑक्टोबर 2025, सरदार वल्लभभाई पटेल जयंती व राष्ट्रीय एकता दिवस 31 ऑक्टोबर 2025, पंडित नेहरू जयंती 14 नोव्हेंबर 2025, त्यानंतर बिरसा मुंडा जयंती 15 नोव्हेंबर 2025, इंदिरा गांधी जयंती व राष्ट्रीय एकता दिन 19 नोव्हेंबर 2025, संविधान दिन 26 नोव्हेंबर 2025, संत संताजी जगनाडे महाराज जयंती 8 डिसेंबर 2025, अटल बिहारी वाजपेयी जयंती 25 डिसेंबर 2025, वीर बाल दिवस 26 डिसेंबर 2025 आणि शेवटचे आहेत डॉक्टर भाऊसाहेब उर्फ पंजाबराव देशमुख जयंती 27 डिसेंबर 2025. अशा पद्धतीने या कार्यक्रमांची यादी देण्यात आली आहे आणि या कार्यक्रमाला म्हणजे जे राष्ट्रीय उत्सव आहेत, त्याचबरोबर थोर संत महात्मे आहेत यांची जयंती पुण्यतिथी साजरी करण्याबाबतचा हे जे महत्त्वाचं परिपत्रक होतं ते परिपत्रक आपण या ठिकाणी पाहिलं. सर्व शासकीय आणि निमशासकीय कार्यालयाला ह्या ज्या जयंत्या, पुण्यतिथ्या किंवा राष्ट्रीय दिन आहेत ते साजरे करणं हे आवश्यक असल्याबाबतचं हे महत्त्वाचं परिपत्रक आपण या व्हिडिओमध्ये पाहिलेलं आहे. जर आपणाला व्हिडिओ आवडला असेल तर आपला चॅनल VPN Educational Guru या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.